तर आपण इथं दोन प्रकारचं भरीत केलेलं आहे, गरमागरम भाकरी आणि त्यासोबत असं भरीत बघा किती छान आणि एकच नंबर बेत खमंग असं दोन्ही पण भरीत आपल्या इथं तयार आहे. त्यासोबतच मस्त अशी कांदा, कोवळा कोवळा कांदा आणि त्यासोबत पात. छान आहे का नाही आजचा बेत, कमेंटमध्ये जरूर सांगा. नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चंपाषष्ठीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज मार्तंड मल्हारीला भ भरीत आणि वांग वांग्याचं भरीत आणि भाकरी रोडगा केला जातो बाजरीचा, त्याचा नैवेद्य असते. तर मी आज करणार आहे बघा मस्तपैकी वांग्याचं भरीत. हो का, त्यासाठी भरतासाठी बघा सामान काढलेलं आहे. वांगी घेतलेत, तिखट आहे म्हणून हिरवी मिरची थोडी घेतलेली आहे, कांदा पात आणि भेंडी. आता हे सगळं स्वच्छ धुवून उकडून घेणार आहे का पातेल्यामध्ये. त्यासोबतच मी एक असं मोठं वांग घेतलेलं आहे, काळं वांग, ह्याचं पण भरीत बनवणार आहे असं भाजून. दोन प्रकारचं वेगवेगळं थोडं थोडंसं भरीत बनवणार आहे आज बघा खाण्यासाठी जेवणाचा बेत. तर आता हे इकडलं मी आता सामान सगळं धुते आणि उकडायला ठेवते. त्यात थोडं पाणी टाकले, आता टाकते बघा वांगे कापून आणि आपल्याला हे आता उकडून घ्यायचंय सगळं. हिरवी मिरची पण त्यात टाकून देते आणि वांगे कट करून टाकते. वरचं देठ काढून घ्यायचं आणि दोन तीन काप करून टाकायचे उकडायला. आई आमच्या असं उकडून भरीत बनवतात. आईच्या हातचं भरीत खूप छान होते. आपण तसा प्रयत्न केला तर तशी चव येणार नाही भरीताला. बघा सगळं मिक्स करून ठेवलंय, आता हे उकडून घेऊया आपण. तोपर्यंत इकडे दुसरं वांग पण भाजते, सोबत सोबत दोन्ही पण तयार होते. आलटून पलटून भाजून घ्यायचं आता चांगलं वांग, कारण मोठं आहे जरा वांग, वेळ लागतो जरा भाजायला. तर बघा इथं वांग बी भाजून झाले बघा, मस्त वांग भाजले दोन्ही साईडनं बघा. सगळं वरचा ऑटोमॅटिक साल निघाले एवढं भाजले. आणि इकडं उकडून पण झाले, चाळणीत ठेवले असं त्यातलं पाणी निसरून जायला. तर पाणी चांगलं निसरलेलं आहे. तर आपण इथं वाटायला घेणार आहे. खलबत्ता चांगला स्वच्छ धुवून घेतलाय. त्यामध्ये आधी लसूण आणि जिरे वाटून घेऊया एकत्र. वरून टाकल्यावर मग वाटणार व्यवस्थित. मग अगोदर लसूण जिरे वाटून घ्यायचं. चांगलं बारीक पण वाटले जाते जिरे. त्यामध्ये भेंडरांना असं चिकट चिकट होते म्हणून हे निसटते, आपल्याला वाटता येत नाही व्यवस्थित. तर लसूण आणि जिरे वाटून झाले. त्यामध्ये आता थोडीशी कांदी पा कांद्याची पात, त्यानंतर ह्यातलं थोडं, कारण थोडं थोडं करून दोनदा दोन टप्प्यामध्ये वाटते, कारण खलबत्ता छोटा आहे, एकदा सगळं बसणार नाही. मग दोनदा वाटून एकत्र मिक्स करता येते. थोडीशी कोथिंबीर अगोदर चांगला असं टेचून घेते आता.
सगळं मिक्स करून थोडंसं मीठ टाकते ह्याच्यावर आता. पण दोन टप्प्यात वाटून घेण्यामुळे त्यामुळे चव बघून चांगलं मीठ टाकायचं, नाही तर एका जागी टाकून एकत्र पहिलं टाकले म्हणून नंतर टाकणार गेलं तर मग व्यवस्थित व्हायचं नाही, मीठ प्रमाण पडायचं नाही चांगलं. हळूहळू सगळं वाटून घ्यायचं आता. असं वाटून झाले बघा आता. मोठं मोठंच वाटायचं, लई पण बारीक करत बसायचं नाही. तर मोठं मोठं असलं की चांगलं लागतं भरीत खायला. भेंडीमुळे चिकटपणा येतो जास्त. तर हे सगळं असं चांगलं वाटून झालं इथे पण प्लेटमध्ये काढून घेते बघा. मिक्स करायचे म्हणून असं खोल साईजचं प्लेट घेतले कुंड. आता राहिलेलं शिल्लक तर टाकून वाटून घेते त्याच्यामध्ये. सगळं घेतलेलं आहे, त्यावर आता मीठ टाकून आता हे पण हळूहळू हळूहळू अलगद वाटून घेते आता सगळं. तर बघा इथे हो का झालं आपलं भरीत वाटून, मस्तपैकी भरीत झालेलं आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, झटपट भाकरीसोबत अगदी छान लागते. आता आपण करूया आता भाजलेल्या वांग्याचं भरीत. आता या वांग्याची साल काढून घेते सगळं, वरती साल काढून घ्यायचे भाजलेले बघा, मस्त भाजले वांग हो का आतपर्यंत. सगळे साल काढून घेतले. आता देठ आपण ह्याचं कापून घेऊया. वांग आता चिरून मस्त भाजले हो का आतमरेपर्यंत बघा हो का किती छान भाजले. थोडेसे बिया मोठे आहेत तरी पण भाजून निघाले वांग सगळं आतमध्ये. तर थोडं बारीक बारीक करूया आपण. साल काढून झाले, आता आपण त्याला फोडणी मारून घेऊया. तेल टाकते कढईमध्ये, दोन चमचे तेल. तेल गरम झाले त्यात जिरा मोहरी, जिरा मोहरी चांगली तडतडून झाली की त्यामध्ये टाकू आता लसूण. इथे घेतलेले लसूण, कांदा आणि कोथिंबीर. जिरा कडून झाला की त्यामध्ये आता लसूण, लसूण पण चांगला तडतडून घ्यायचा. चांगला कडून झाला की त्यामध्ये टाकूया आता कांदा. कांदा चांगला बारीक कट करून घ्यायचा. तर कांदा चांगला आपण भाजून घेऊया तेलामध्ये. तर कांदा चांगला परतून झालाय, छानपैकी कांदा करता त्यात आपण लाल तिखट, लाल तिखट, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि हळदी पावडर चांगलं तेलात परतून घ्यायचं. कांदा चांगला करकरीत कडवून झालाय, त्यामध्ये टाकूया आता वांग.
वांग चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला चांगलं मिक्स करून घ्यायचा. थोडासा गरम मसाला टाकले मी भरतामध्ये. तर मिक्स करून झालं की त्या त्यामध्ये टाकूया आता चवीनुसार मीठ आणि मस्त अशी कोथिंबीर. चांगलं मिक्स करून घ्या. आता वांग चांगलं असं भाजल्यामुळे एकजीव होते बघा. आता मसाला चांगलं कढईमध्ये असं व्यवस्थित करून घ्यायचं. अगदी साधा आणि सोपा आहे. झटपट भाकरीसोबत गरमागरम भाकर आणि वांग्याचं भरीत एक नंबर जेवणाचा बेत राहते बघा. मिक्स करून झालं तर थोडी कोथिंबीर टाकते वरनं आणि उगा एक एक मिनिटभरासाठी झाकून ठेवून गॅस बंद करायचा. आणि आता करून घेते बाकीचा स्वयंपाक, भाकरी वगैरे करायचे अजून. तर बघा इथे गरमागरम भाकरी पण झालेल्या आहेत. मस्तपैकी गरम भाकरी त्यासोबत भरीत एकच नंबर. तर भाकरी झाल्यात, मी एका ताटामध्ये काढते बघा आता. तर आपण इथं दोन प्रकारचं भरीत केलेलं आहे, गरमागरम भाकरी आणि त्यासोबत असं भरीत बघा किती छान आणि एकच नंबर बेत खमंग असं दोन्ही पण भरीत आपल्या इथं तयार आहे. त्यासोबतच मस्त अशी कांदा, कोवळा कोवळा कांदा आणि त्यासोबत पात. छान आहे का नाही आजचा बेत? कमेंटमध्ये जरूर सांगा. असंच भरीत करून पहा, एकदम छान आणि मस्त लागतं. सगळ्यांचं पोट भरून जाईल अशी पद्धती, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचं भरीत आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.